महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपल्याला अभिषेक करायचा असेल तर नेमकं ते संध्याकाळच्या वेळेनंतर करावा, कारण महाशिवरात्र असा उल्लेख आहे, दिवस नाही. म्हणून दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळच्या वेळेला अभिषेक करावा. रात्री शक्य असल्यास 3 अभिषेक करावेत. संध्याकाळी 9च्या आत, दिवस मावळल्यानंतर रात्री 9च्या आत एक अभिषेक करावा, 9 ते 12 मध्ये एक अभिषेक करावा आणि 12 ते 3 पर्यंत तिसरा अभिषेक करावा. त्याला सकाळपासून अन्न न मिळाल्यामुळे नेमका त्याचा उपवास घडला होता. त्यामध्येच त्याच्या हातून पाणी शिवलिंगावरती पडलं होतं आणि बेलाची पानं सुद्धा त्या शिवलिंगावर पडल्यामुळे त्याच्या हातून न कळत शिवाभिषेक झाला होता. त्यामुळे त्यांनी गतजन्मामध्ये केलेली सर्व पापे त्याची निघून गेली आणि त्याला सतसत विवेक बुद्धी जागृत झाली. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती महाराज, म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज आपण महाशिवरात्रीबद्दल काही गोष्टी समजून घेऊया. महाशिवरात्र असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. काही ठिकाणी असं म्हटलं गेलेलं आहे की आजच्या दिवशी समुद्रमंथनातून विष निघालं आणि ते विष भगवंतानी प्राशन केलं म्हणून त्यांचा गळा निळा झाला, म्हणून त्यांना निळकंठेश्वर सुद्धा असं म्हटलं गेलेलं आहे. गुरुचरित्रामध्ये एक कहाणी येते आणि शिवपुराणात सुद्धा एक कहाणी आहे. या दोन्ही कहाणी एकाच प्रकारच्या आहेत. आज आपण त्याचा आशय समजून घेऊया. एक कहाणी येते. या कहाणीमध्ये एक बिल्ल आहे. हा बिल्ल जंगली प्राण्यांना मारून त्यापासून आपली उपजीविका करत असे आणि तेच अन्न म्हणून जंगली जनावरच खात असे. एके दिवशी तो दिवसभर फिरला, त्याला एकही जंगली जनावर किंवा हरणाची शिकार करता आली नाही. म्हणून तो शिकारीच्या शोधामध्ये सकाळपासून भटकू लागला. भटकत भटकत जंगलामध्ये एका तळ्याकाठी गेला. एक सरोवर होतं, तळं होतं, त्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी त्याच्याकडे असलेलं एक मटकं पाण्याने भरून घेतलं. संध्याकाळची वेळ होती.
अंधार पडू लागला होता, त्यामुळे त्याला असं वाटलं की संध्याकाळच्या वेळेला कुठला तरी एखादा प्राणी पाणी पिण्यासाठी येईल आणि मी त्याला बाण मारून त्याची शिकार करेन. अशा हिशोबाने तो एका झाडावरती जाऊन लपला. बरोबर पाण्याने भरलेलं मटकं तर होतच होतं. नेमकं तो ज्या झाडावरती चढला ते झाड बेलाचं झाड होतं. आता आपण म्हणाल बेलाच्या झाडाला तर काटे असतात आणि तो कसा चढला असेल, कहाणीमध्ये आहे किंवा त्या सरोवराच्या काठाला एकच झाड असेल, काहीतरी असेल, असो. तो भिल्ल त्या झाडावरती चढला. चढल्यानंतर बराच वेळ गेला. त्या सरोवराच्या किनाऱ्यावरती एकही प्राणी पाणी पिण्यासाठी आला नाही. काही काळानंतर त्या भिल्लाला तहान लागली. त्याच्याजवळ पाण्याने भरलेलं मटकं होतंच. ते मटकं पाणी पिण्यासाठी त्याने उचललं, परंतु नेमकं असं झालं की त्या मटक्यातलं पाणी खाली पडलं. त्यामुळे त्याचा पाण्याविन जीव कासावीस झाला. दुसरीकडे त्याला सकाळपासून अन्न मिळालं नव्हतं, रात्रीसुद्धा अन्न मिळालं नव्हतं. आता शिकार येईल आणि आपल्याला दिसावी ह्या हेतूने त्याने झाडावरची डोळ्यासमोर येणारी काही पानं तोडली आणि ती पानं तोडून सोडून दिली. आता इथे काय झालं, नेमकं तो ज्या झाडावरती चढला होता ते झाड बेलाचंच होतं आणि नेमकं पुरातन काळापासून त्या बेलाच्या झाडाखाली शिवलिंग एक स्थापन केलेलं होतं. आता हा पाणी प्यायला गेला, पाणी पडलं ते नेमकं शिवलिंगावरती पडलं. यांनी पुढचा दिसत नाही म्हणून पानं तोडली, ती पानं नेमकी शिवलिंगावरती पडली. आणि तो काळ होता शिवरात्रीचा पहिला प्रहर. या पहिल्या प्रहरी त्या भिल्लाच्या हातून न कळत शिवाभिषेक झाला होता. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. त्याला सकाळपासून अन्न न मिळाल्यामुळे नेमका त्याचा उपवास घडला होता. त्यामध्येच त्याच्या हातून पाणी शिवलिंगावरती पडलं होतं आणि बेलाची पानं सुद्धा त्या शिवलिंगावर पडल्यामुळे त्याच्या हातून न कळत शिवाभिषेक झाला होता. त्यामुळे त्यांनी गतजन्मामध्ये केलेली सर्व पापे त्याची निघून गेली आणि त्याला सतसत विवेक बुद्धी जागृत झाली. यापुढे सुद्धा एक कथा आहे. एक हरिण आली होती. त्या हरणीला मारण्यासाठी त्याने बाण उगारला. त्यावेळेला ती हरिण पहिल्या प्रहरमध्ये बोलली की माझी लहान लहान बाळ आहेत, मला जाऊन येऊ दे, त्यांच्यासाठी मी दूध पाजून येते आणि माझ्यावर विश्वास ठेव आणि त्यानंतर मला मार आणि मग मला खुशाल तू खा किंवा मारून घेऊन जा.
पहिल्या प्रहरची गोष्ट आहे. दुसऱ्याही प्रहरी असाच प्रकार झाला. ती गेली, ती आली नाही. दुसरी हरिण आली, दुसरी हरिण सुद्धा गेली दुसऱ्या प्रहरी. तिसऱ्या प्रहरी सुद्धा असंच झालं. तिसऱ्या प्रहरी सुद्धा एक हरिण आली आणि ती सुद्धा असंच काहीतरी महत्त्वपूर्ण वेदांच्या गोष्टी बोलू लागली, तत्वज्ञान सांगू लागली आणि ते तत्वज्ञान ऐकून भिल्ल मात्र तो मात्र हर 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 महादेव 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 म्हणू लागला. त्यामुळे त्याच्या मागची सर्व पापं जळून गेली. आता ही तीन हरणं कोण होती? तर ही तीन हरणं म्हणजे आपण त्यांना महाशिवरात्रीच्या दिवशीचे तीन प्रहर म्हणूया. म्हणजे त्याच्या आयुष्यात ह्या हरणाच्या रूपाने तीन प्रहर आले, तीन घटिका आल्या आणि त्या तीन घटिकांनी त्यांना तत्वज्ञान दिलं. कशासाठी दिलं? तर केवळ आणि केवळ त्याच्या हातून न कळत शिवलिंगावरती अभिषेक झाला या आशयाने त्याला तत्वज्ञान मिळालं. मग श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आपण जर संकल्पपूर्वक एखादं व्रत आचरणास आणलं किंवा आपण संकल्पपूर्वक एखादं जर व्रत केलं तर आपल्याला त्याचं 100% फळ मिळतं. म्हणून श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आता महाशिवरात्री येत आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वतोपरी महाशिवरात्र साजरी करावी. शक्य असल्यास उपवास करावा. उपवास केल्यानंतर संध्याकाळच्या नंतर तीन प्रहर चालू होतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपल्याला अभिषेक करायचा असेल तर नेमका ते संध्याकाळच्या वेळेनंतर करावा, कारण महाशिवरात्र असा उल्लेख आहे, दिवस नाही. म्हणून दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळच्या वेळेला अभिषेक करावा. रात्री शक्य असल्यास 3 अभिषेक करावेत. संध्याकाळी 9च्या आत, दिवस मावळल्यानंतर रात्री 9च्या आत एक अभिषेक करावा, 9 ते 12 मध्ये एक अभिषेक करावा आणि 12 ते 3 पर्यंत तिसरा अभिषेक करावा. अशा पद्धतीने जर आपण अभिषेक शिवरात्रीच्या दिवशी केले तर आपल्याला भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतात आणि आपला योगक्षेम चालवण्यासाठी मदत करतात. श्री स्वामी समर्थ.